राहता शहरात दिनांक चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं प्रतिमा पूजन कार्यक्रमासह वक्तृत्व स्पर्धा, बक्षीस वितरण, नेत्र तपासणी शिबिर, दंतरोग चिकित्सा शिबिर आदी विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून नागरिकांनी या शिबिरांचा मोठ्या संख्येने लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलं आहे. याचबरोबर पहिल्यांदाच राहता शहरात अशा प्रकारचे उपक्रम आयोजित करण्यात आले असून राहता तालुक्यातील नागरिकांचं मनोरंजन व्हावं यासाठी विविध प्रकारचे आयोजन देखील करण्यात आले. यामध्ये पंजाब येथील सुप्रसिद्ध विरासत घातका शो, नाशिक येथील सुप्रसिद्ध शेख मास्टर बँड, राहता शहरातील प्रसिद्ध असणारे नंदू आरणे यांचा वीरभद्र बँड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा देखावा, पेपर ब्लास्ट असे भव्य दिव्य आयोजन सोळा एप्रिल रोजी सायंकाळी शहरात सादर केले जाणार असून नागरिकांनी सर्व खेळाचा आनंद घ्यावा असं आवाहन आयोजकांमार्फत करण्यात आले आहे.
सर्वात प्रथम आमच्या तालुका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव कमिटीच्या वतीने मी सर्व नागरिकांना एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व येत्या या जयंतीनिमित्त आम्ही जी कमिटी आहे त्यांनी सर्वांनी एका विचाराने चौदा तारखेला सकाळी दहा वाजता प्रतिमेचं पूजन ठेवलेलं आहे. त्यानंतर नेत्र तपा नेत्र तपासणी शिबिर, त्यानंतर दंत तपासणी शिबिर व आम्ही ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा ठेवलेल्या आहे. त्यामध्ये जे प्रथम, द्वितीय, तृतीय असे दोन गट केलेले आहेत. त्यातून जे कोणाचे प्रथम, द्वितीय, तृतीय नंबर येतील अशा मुलामुलींचे भाषणं आम्ही त्या प्रतिमा पूजन करणार आहे त्या ठिकाणी ठेवलेले आहे. त्यानंतर हे झाल्यानंतर सोळा एप्रिल रोजी संध्याकाळी ठीक पाच वाजता हुतात्मा चौक या ठिकाणी ठिकाणावरून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मिरवणूक, रथाची मिरवणूक शहरामधून काढणार आहोत. त्यामध्ये आकर्षण म्हणून आम्ही बाबासाहेबांचा सजवलेला रथ, त्यानंतर सुप्रसिद्ध असे नाशिक येथील शेख मास्टर यांचा बँजो, त्यानंतर आम्ही जो देखावा बनवलेला आहे बाबासाहेबांचा, गौतम बुद्धांचा तो देखावा, त्यानंतर पंजाबहून आलेले पंजाबवरून आम्ही जे सांस्कृतिक कार्यक्रम करतात पंजाबचे लोक या ठिकाणी आम्ही बोलावलेले आहे सांस्कृतिक कार्यक्रम करण्यासाठी. त्यानंतर आपल्या राहता शहरातले सुप्र सुप्रसिद्ध बँजो असे नंदू आरणे यांचा जो वीरभद्र बँड आहे त्यांचा पण बँजो आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यानंतर उंट, घोडे व बौद्धाचार्य आमचे जे राहत्याचे बौद्धाचार्य त्यांनी जो रथ बनवलेला आहे तो रथ सर्वात प्रथम आम्ही ठेवणार आहे. त्यानंतर उंट आणि घोडे असे आम्ही या रॅलीचं नियोजन केलेलं आहे. तरी मी आपल्या माध्यमातून सर्व ग्रामस्थांना, नागरिकांना आव्हान करतो की आपण हा भव भव्य दिव्य अशी जी रॅली आहे या रॅलीमध्ये सहभाग घेऊन सर्वांनी याचा आनंद घ्यावा, हीच आपल्या माध्यमातून कमिटीच्या वतीने मी आपल्याला आव्हान करतो व इथंच थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय अण्णाभाऊ साठे, जय महात्मा फुले, जय भारत.
भेट S nine मीडियासाठी प्रतिनिधी महेश भालेराव, राहता.